सध्या आपण बघत आहोत, विमल गुटखा खाऊन कॅन्सर सारख्या मोठ्या आजाराला आमंत्रण देत असतात. तसेच विमल गुटखा अन्य व्यसन केल्यावर आपल्या अनमोल शरीराचे अवयव निकामी होतात. त्या अनुषंगाने कळवण तालुक्यातील बगडू येथील भजनी मंडळाचा अनोखा संकल्प, श्री गणेश चतुर्थीपासून तंबाखू, विमल गुटखा अन्य कुठलेही व्यसन करणार नाही अशी तंबाखू गुटखा अग्नीत टाकून त्याच अग्नीसमोर सर्वांनी शपथ घेतली आहे. सर्वांनी शपथ घेतली. तसेच श्री गणेश चतुर्थीपासून कोणी विमल गुटखा खाल्ल्यास त्याला भजनी मंडळाच्या वतीने दंड आकारण्याची संकल्पना मांडण्यात आली आहे. यावेळी बगडू नगरीतील सर्व भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
आज मी
नाही, तो म्हणा आता का नाही?
बोला. आज मी प्रतिज्ञा करतो की
आज आम्ही सर्वजण एक संकल्प केला आहे.
एक संकल्प केला आहे.
किंवा करतो हं?
करतो.
आजपासून धूम्रपान यात विमल, गायछाप या प्रकारचे कुठलंही व्यसन आमच्यापैकी कोणीही करणार नाही.
आजपासून धूम्रपान यात गायछाप या प्रकारची कुठलंही व्यसन आमच्यापैकी कोणीही करणार नाही.
आम्ही ही प्रतिज्ञा करतो.
आम्ही प्रतिज्ञा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.